असलेल्या कुठल्याही दोघांची आणि या विरोधाभासात सापडलेल्या साम्याची आहे. कवितेचं नाव आहे दोघे. मी सवाल आयुष्याला, मी सवाल आयुष्याला, तू त्या प्रश्नाचे उत्तर. मी दरवळणारा गंध, तू बंद कुपीतील अत्तर. मी एकाकी अविचल डोह, मी एकाकी अविचल डोह, तू खळाळणारे पाणी. तू मौनातून सारे काही, तू मौनातून सारे काही, माझे बोलही जीवन गाणी. तू नागमोडीचा घाट, तू नागमोडीचा घाट, मी सोपी पाऊल वाट. तू मोजून मापून सारे, तू मोजून मापून सारे, मी उत्साहाची लाट. मी रिमझिम पाऊसधारा, मी रिमझिम पाऊसधारा, तू धो धो कोसळणारा. तू तर्काचे कोडे अवघड, तू तर्काचे कोडे अवघड, मी भावनेचा शहारा.
क्या बात.
जरी असे वेगळे आपण, जरी असे वेगळे आपण, जणू किनारे दो समांतर. पाहता वाटे दुनियेला हे कसे मिटावे अंतर, पाहता वाटे दुनियेला हे कसे मिटावे अंतर. प्रश्न मिटती जेथे सारे, प्रश्न मिटती जेथे सारे, ती जगावेगळी रीत. फरकांचे हिशेब चुकती, फरकांचे हिशेब चुकती, ती एक अनोखी प्रीत. धोधो पाऊस गातो कधी रिमझिम पाऊस गाणी, धोधो पाऊस गातो कधी रिमझिम पाऊस गाणी, अन अविचल डोही राहते कधी खळाळणारे पाणी. फरकांची गंमत कळता हे अंतर मिटते वेगे, फरकांची गंमत कळता हे अंतर मिटते वेगे, अन वेगळे असणारे ते दोघे ना उरती दोघे, अन वेगवेगळे असणारे ते दोघे ना उरती दोघे.
वा वा, क्या बात है. फरकांचे हिशेब चुकती.